नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. चुंगी येथील सामाजिक कार्यकर्ते तुकाराम दुपारगुडे व सुनीता दुपारगुडे यांच्याकडून बौद्ध समाजातील महिलांना साड्यांचे वाटप. अक्कलकोट तालुक्यातील चुंगी येथील सामाजिक कार्यकर्ते तुकाराम दुपारगुडे व त्यांच्या पत्नी सुनीता दुपारगुडे यांच्याकडून बौद्ध समाजातील महिलांना एकावन्न हजार रुपयांच्या साड्यांचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी म्हणून दुपारगुडे परिवाराकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणुकीत घालण्यासाठी बौद्ध समाजातील महिलांना, माता भगिनींना पांढऱ्या साड्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाबद्दल चुंगी येथील समाज बांधवांकडून तुकाराम दुपारगुडे व सुनीता दुपारगुडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ विचारवंत मच्छिंद्र भोसले, आर पी I तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, युवा नेते संदीप मडिखांबे, प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते राजाभाऊ चव्हाण, मुख्याध्यापक महादेव माने, अजय मुकणार, अनिल गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार दत्ता थोरे, सुरेश माने, विनोद थोरे, सागर सोनकांबळे, पत्रकार स्वामीराव गायकवाड, राजेश जगताप आदींसह उपस्थितांनी तुकाराम दुपारगुडे व सुनीता दुपारगुडे यांचे कौतुक केले.
जय भीम करतो की आज मौजे चुंगी, तालुका अक्कलकोट येथे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आम्ही एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करत असताना की आमच्या समाजातले गटतट बाजूला सारून आम्ही एका मोठ्या विचारक्षेत्राखाली आलो. कारण आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची वारसा जतन करणारी आम्ही मंडळी आहोत. कारण आम्ही बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीच्या प्लॅटफॉर्मवर काम करत असताना कारण कुठेही अन्याय न झाला पाहिजे याची खबरदारी पहिल्यांदा आम्ही घेतो. आणि माझ्या पत्नी सुनीता दुपारगुडे, मुलगा शेखर दुपारगुडे हे मला बसल्यानंतर एका ठिकाणी आम्ही बसलेलो होतो घरी, ते म्हणायला लागले की मुलगा म्हणाला पप्पा, आणि प्रत्येक वेळेला मुलांना टी शर्ट असतात. माझी पत्नी म्हणायला लागली प्रत्येक वेळेला मुलांना टी शर्ट घेता, आता आपण एकत्रित जयंती साजरी करत असताना माझी रमाईसुद्धा पांढऱ्या साडीत नटली पाहिजे, म्हणून माझ्या पत्नीनं माझ्याकडे आग्रह केला की आपण आपल्या कुटुंबाच्या वतीनं, दुपारगुडे परिवाराच्या वतीनं आपण साडी वाटपाचा कार्यक्रम करूया, प्रत्येक घरातल्या महिलेला साडी दिली जाईल असं माझ्या पत्नीनं माझ्यासमोर शब्द टाकल्यानंतर मी त्याच्या शब्दाला होकार दिला. आणि आज मिरवणुकीच्या दिवशी माझ्या भीमनगरमधील सगळ्या महिलांच्या अंगावर पांढरी साडी दिसावी हा तिचा माझ्या पत्नीचा उद्देश होता, तिचा सुनीताचा संकल्प होता. तिच्या शब्दाला मी किंमत दिली, मान दिला आणि वस्तीतल्या माझ्या प्रत्येक भीमनगरमधल्या महिलेच्या अंगावर मिरवणुकीमध्ये पांढरी साडी दिसण्याचं माझ्या पत्नीचं सुनीताचं स्वप्न साकार झालं आणि माझ्या पत्नीनं मला आग्रह केल्यामुळं तिच्या इच्छेखातर, माझ्या समाजातल्या प्रेमाखातर, मी समाजाचं काहीतरी ऋण आहे, मला समाजाचं ऋण देणं आहे, ही भूमिका मी माझ्या मनात सम मनात ठेवली आणि त्या उद्देशानं मी माझ्या समाजाला माझ्या पत्नीच्या आग्रहाखातर, प्रेमाखातर समाजाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी एकावन्न हजाराच्या पांढऱ्या साड्या आम्ही या ठिकाणी सोलापूरहून आणून समाजात वाटप केल्या आहेत. आणि याच्या परती समाजासाठी मला जे काही करता येईल ते करण्यासाठी मी सदैव तत्पर आहे. आणि मला सहकार्य केलेल्या माझ्या भीमनगरमधील अरुण गायकवाड असतील किंवा आमचे बोदला गायकवाड असतील, ज्ञानेश्वर थोरे असतील, अनिल कांबळे असतील आणि त्याचबरोबर बाजीराव गजधाने असतील आणि माझे इतर जे काही सहकारी असतील, या सगळ्यांचं मी आयुष्यभर ऋण फेडणार माझ्याकडून शक्य होणार नाही असं मला स्वतःला वाटतंय. आणि आपण पत्रकार बांधवांनी देखील.